नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा ठिकाणी जाणार आहोत जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आराध्य दैवत होते आणि 3.5 पीठांमधील पहिले पूर्ण शक्तिपीठ म्हणजेच आपल्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि तिचे वास्तव्य असलेले श्री क्षेत्र तुळजापूर. तर चला तर मग आपल्या या प्रवासाला सुरुवात करूयात. तुळजापूर हे धाराशिव जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण. या तुळजापूरला येण्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या ठिकाणांपासून बस अवेलेबल आहेत. आज आमचं तुळजापूरला येण्याचं कारण म्हणजे देवीचा अभिषेक आणि अर्पण करण्यासाठी साडी आणि तिच्यासाठीचा नैवेद्य. तुम्हाला देखील देवीची पूजा करायची असेल तर येथे आल्यावर तुम्हाला खूप सारे पुजारी भेटतील. ते तुमचे 500 ते 1000 रुपये पावती फाडून ते तुमची पूजा निर्गुणपणे पार पाडतात. त्या पावतीमध्ये आपल्या देवीसाठीची साडी, नारळ, कुंकू, हळद इतर सगळी सामग्री भेटते. आता आपण देवीसाठीचे ताट घेऊन चाललो आहे देवीच्या मुख्य मंदिराकडे आणि येथूनच आपला पायी प्रवास सुरू होतो. भाविकांच्या गर्दीने रस्ता ओसांडून जातो, तर विक्रेत्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकाने थाटलेली असतात. आईसाठी प्रिय असलेली कवड्याची माळ येथे जागोजागी दिसते. आता आपण येऊन पोचलो आहे राजे शहाजी या महाद्वारापाशी. एरवी याच प्रवेशद्वारातून तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जाता येतं. आपण महाद्वाराकडून मंदिराकडे निघतो. काही पायऱ्या उतरून आल्यावर उजव्या बाजूला गोमुख तीर्थ दिसतं. या तीर्थामध्ये गोमुखातून अखंड जलधारा वाहत असतात आणि प्रथेप्रमाणे या पाण्याने आपले हातपाय धुवून आपण निघालो देवीच्या दर्शनासाठी. येथे गर्दीच्या वेळी दर्शनासाठी वेगवेगळे पर्याय उपलब्ध असतात, जसे धर्मदर्शन म्हणजे मुख्य दर्शन रांग. या रांगेमार्फत आपण तुळजाभवानीच्या गाभाऱ्यात जाऊन पोहोचतो. गर्दीनुसार साधारण 4 ते 8 तासामध्ये आपलं दर्शन होतं. तर दुसरं मुखदर्शन, यामार्फत आपल्याला तुळजाभवानी देवीचं काही अंतरावरून दर्शन घेता येतं. या दर्शन रांगेत गर्दी कमी असल्यामुळे आपले दर्शन लवकर होते आणि ज्या भक्तांकडे वेळेची कमतरता आहे त्यांना थेट 300 रुपयात भवानी मातेच्या गाभाऱ्यात जाता येते. आई तुळजाभवानी एका रेखीव स्वरूपात चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. मस्तकावर सोन्याचा मुकुट, कपाळावर हळदीचा मळवट, त्यावर कुंकू, नाकात नथ, गळ्यात सौभाग्यालंकार आणि अंगात भरजरी वस्त्रे असे भवानी मातेचं रूप तेजस्वी दिसतं. मातेची मूर्ती गंडकी शिळेमध्ये असून ती चलमूर्ती आहे. भारतातील ही एकमेव मूर्ती असेल जी प्रथेनुसार हलवता येते. मातेची मूळमूर्ती अष्टभुजाधारी वीरांगना स्वरूपाची आहे.
चला तर मग आता आपण देवीच्या दर्शनासाठीच्या रांगेसाठी निघूयात. आज देवीच्या दर्शनासाठी गर्दी थोडी कमीच होती, त्यामुळे जास्त वेळ लागणार नव्हता. तुळजापूरच्या स्फूर्ती अशा तुळजाभवानीचं दर्शन घेऊन आता आपण गाभाऱ्याच्या बाहेर निघालो आहे. आपण जी देवीला नऊवारी अर्पण केली ती 7 दिवसात देवीला नेसवली जाते. दर्शन झाल्यानंतर ज्या भक्तांना देवीची आरती करायची असते त्यांच्यासाठी आरतीचे ताट उपलब्ध असते, परंतु त्यासाठी काही शुल्क घेतला जातो. संपूर्ण दर्शनक्रम झाल्यावर मातेच्या मंदिराला आपण प्रदक्षिणा घालतो. आता आपण देवीची पूजा संपन्न करून मंदिराच्या बाहेर पडत आहोत.
मंदिराच्या बाहेर आई तुळजाभवानीच्या अनेक लहान मोठ्या मूर्त्या पाहायला भेटतात.
आता आपण येथून पुणे सोलापूर हायवेनी भिगवणला आपल्या घरी चाललो आहे. या 2 दिवसांच्या तीर्थक्षेत्र आणि गडकिल्ल्यांची सिरीज तुम्हाला कशी वाटली हे नक्की माझ्यापर्यंत कमेंटद्वारे पोहोचवा. आशा करतो माझा हा देखील छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.